घरच्या जेवणाची आठवण येते, मग एकदा आम्हाला अवश्य भेट द्या. हॉटेल अन्नपूर्णा खानावळ, गरमागरम जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. तुमच्या मनासारखे घरगुती जेवण, घरच्यासारखी चव आणि वाजवी दरात जेवण. आमची वैशिष्ट्ये: घरच्यासारखी चव, सुसज्ज पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, लग्न सोहळा, साखरपुडा, एंगेजमेंट, नामकरण विधी, वाढदिवस, गेट टुगेदर, ऑफिस पार्टीसाठी हॉल उपलब्ध. अस्सल माणदेशी जेवणाचे एकमेव ठिकाण. शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची सोय. स्थळ म्हसवड मायणी रोड, नवीन कोर्टाच्या मागे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस छप्पन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. लाडकी बहीण नंतर आता लाडका भाऊ योजना घेऊन आलेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकार. आता लाडक्या भावाचे भविष्य देखील होणार उज्ज्वल. राज्यातील एकावन्न हजार युवकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून तेवीस हजार प्रशिक्षणार्थी युवक नोकरीवर देखील रुजू झालेत. राज्यभरातून दीड लाख युवकांनी प्रशिक्षणासाठी नोंदणी देखील केली आहे. आता लाडका भाऊ योजना ही राज्यामध्ये सफल होताना दिसत आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयामुळे आता लाडका भाऊ योजनेमधून बेरोजगार तरुणांना बळ मिळाले आहे. राज्यातील एकावन्न हजार बेरोजगार युवकांची प्रशिक्षणानंतर निवड देखील झालेली आहे. त्यापैकी प्रत्यक्ष तेवीस हजार प्रशिक्षणार्थी नोकरीवर रुजू देखील झाले आहेत. तसेच दहा दिवसात दीड लाख उमेदवारांकडून ऑनलाईन नोंदणी यासाठी राज्यभरातून झालेली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना देखील मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत आहे.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.